नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नांदेड येथील सोयाबीनची बॅग निघाली बोगस, शेतकरी परेशान. पेरणीच्या ऐन टायमावर नांदेडमध्ये एका शेतकऱ्याने सोयाबीनची बॅग दुकानातून खरेदी केली व ती बॅग निघाली बोगस. बुरशी लागलेली बॅग असल्याचा शेतकऱ्याचा आरोप. नांदेड शहरातील श्री व्यंकटेश कृषी सेवा केंद्रातील प्रकार. सोयाबीन बॅगेतील सोयाबीनचे सॅम्पल प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्याची कृषी अधिकाऱ्यांची माहिती पुढीलप्रमाणे.
आज अ, सकाळी मला आमच्या अ, शेतकऱ्याचा एका कॉल आला की सोयाबीन अ, बॅगमध्ये बुरशी झालेलं, काळं पडलेलं सोयाबीनची बॅग निघाली. मग ते पाहण्यासाठी मी या ठिकाणी व्यंकटेश अ, कृषी केंद्र या ठिकाणी आलो होतो. तर सारस कंपनीची जी बॅग आहे त्या बॅगमध्ये बुरशी झालेलं सोयाबीन, म्हणजे ती शेतकऱ्याने पेरायला नेलेली बॅग होती आणि हे सध्या अ, म, पावसाळी म्हणजे पेरणी चालू आहे. या अशा अ, परिस्थितीमध्ये या या ठिकाणी नाही तर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडतात. मी आज सकाळीपासून इथं दोन तास झालं या दुकानावर बसलेला आहे. कृषी खात्याचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पंचनामा केला आणि ती बॅग शंभर टक्के म्हणजे खराब निघाली, तिला बुरशी चढलेली त्या बियाण्याला, त्याच्यामुळं ती त्या बॅगचे त्यांनी सॅम्पल घेऊन अ, ते पाठवत आहेत सॅम्पल तपासणीला. दुसऱ्याही काही बॅग आहेत त्यांच्याकडे तेरा चौदा, त्या त्यांनी विक्रीबंद आदेश त्यांनी काढलेले आहेत, त्याच्यामुळे त्या काय त्या दुकानदाराला आता विकता येणार नाहीत. पण ह्या जे म-, बुरशी निघालेली बॅग आहे याच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई व्हावी. जो विक्री करणारा आणि त्याचा जो मेन मालक आहे कंपनीवाला, त्या दोघांवरही कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
परभणीचे त्यांनी जे इथून व्यंकटेश कृषी केंद्रावरून एक बॅग खरेदी केली होती सोयाबीनची, तर ती बॅग आपण आता शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पाहिली तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य सोयाबीन काही आढळून आलेलं आहे. तर त्याची ते भिजल्याची बॅग शक्यता आहे. त्याच लॉटचे या शेत दुकानामध्ये जवळपास दुसऱ्या तेरा बॅग होत्या, ते आपण बॅग तपासलेले आहेत. त्या बॅगमध्ये कुठेही तसं बुरशीचं बियाणं आढळून आलेलं नाही. परंतु आपण जी शेतकऱ्याची बॅग आहे त्याचं पण एक सॅम्पल आपण तपासणीसाठी घेतलेलं आहे. तसेच हे जे तेरा बॅग आहेत त्याच्यामधून सुद्धा आपण एक सॅम्पल तपासणीसाठी घेतलेला आहे आणि दोन्ही सॅम्पल आपण बीज परीक्षण परीक्षा परभणी येथे तपासणीसाठी पाठवणार आहेत. तसेच जे जे काही तेरा बॅग आहेत ते शेतकऱ्यांना विक्री करू नये असे आपण विक्री बंद आदेश दिलेले आहेत, जोपर्यंत त्याचा निकाल येणार नाही तोपर्यंत. सतरा पथकं स्थापन केलेले आहेत. त्या सतरा पथकामार्फत जे काय आपल्याला लक्षांक आणि जे काय आपल्याला संशयास्पद बियाणं वाटते त्याचे नमुने आपण रेग्युलर पद्धतीने घेतच आलेले आहेत आणि या-, यापुढे पण आपण घेत घेणार आहेत.
काही कारवाई वगैरे करण्यात आली?
प्रमाणे केलेला आहे, त्याचे नमुने पण घेतलेले आहेत आणि जोपर्यंत आपल्याला हा याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची प्रशासकीय कारवाई करता येणार नाही. जोपर्यंत हा निकाल येईल त्यानंतर आपण तो त्याच्यावर योग्य ती काय जी काय कारवाई करू आणि तोपर्यंत आपण हे बियाणं जे तेरा बॅग आहे ते शेतकऱ्याला विक्री होणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. बियाणं आहे ते मध्य प्रदेश सीड सर्टिफिकेशन एजन्सीनं सर्टिफाईड केलेलं बियाणं आहे. तर त्याचं जे आहे ते जर्मिनेशन तपासणी करूनच सर्टिफिकेशनचा आर ओ भेटतो, रिलीज ऑर्डर, त्यानंतरच हे बियाणं रिलीज होतं. तर त्याचे हे डबल लेबल आहे, त्याचे हे जे दोन लेबल आहेत ते सुद्धा त्याच्यासाठी लागून आलेलं आहे.
मध्य प्रदेश सरकार.
म्हणजे सर्टिफाईड बियाणं आहे.
हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.